तुम्ही कधी या पद्धतीने भाजी बनवली आहे का? जर नसेल बनवली तर एकदा नक्की ट्राय करा, खूपच आवडेल सर्वांना. अशी ही मस्त झणझणीत रेसिपी आहे. तर जास्त काही साहित्य न वापरता अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी अशी ही भाजी आहे. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर या भाजीसाठी इथे मी घेतलेली आहे चाकवताची भाजी. तर इथे मी निवडून घेतलेली आहे आणि या पद्धतीने याची पाने असतात. तर ही कवळी भाजी आहे. तर इथे मी देठं देखील घेतलेली आहे. चाकवताची भाजी घेताना शक्यतो मी जास्त देठं घेते. तुम्हाला जर नसेल आवडत तर इथे मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने इतपत तुम्ही भाजीची देठं घेऊ शकता. पण देठं जास्त वापरली की भाजी छान चवदार लागते, त्यामुळे मी देठं वापरलेली आहे. भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि जमेल तितकी बारीक चिरून घ्यायची आहे, कारण इथे मी देठं घेतलेली आहे त्यामुळे बारीक अशी चिरून घेतली. सोबतच इथे मी घेतलेली आहे चण्याची डाळ. तर ही डाळ मी एक तास अगोदर भिजत घातली होती. आता ही आपल्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. आज मी चण्याची डाळ वापरून भाजी करत आहे. तुम्हाला जर इथे तुरीची डाळ वापरायची असेल किंवा मुगाची डाळ वापरायची असेल तर त्याने देखील ही भाजी खूपच टेस्टी लागते. पण आज थोडीशी वेगळी म्हणून मी चण्याची डाळ वापरणार आहे. आता ही डाळ आपल्याला या भाजीमध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे साधारण मी अर्धी वाटी चण्याची डाळ भिजत घातली होती. जास्त डाळीचा वापर आपल्याला करायचा नाहीये. सोबतच दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या देखील यामध्ये मी घालून घेतेय आणि अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे यामध्ये मी घालून घेतेय. तुम्हाला हवं तर इथे भाजलेल्या शेंगदाण्याची भरडही घालू शकता किंवा शेंगदाणे स्किपही करू शकता. आता हे सगळं आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचंय आणि यामध्ये आपल्याला साधारण दीड ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला डाळ बऱ्यापैकी शिजवून घ्यायची आहे. जास्त गाळ मी करणार नाहीये, त्यामुळे दीडच ग्लास पाणी यामध्ये वापरतीये. तुम्हाला जर जास्त गाळ करायचा असेल डाळीचा तर पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्यायचंय आणि कुकरच्या जास्त शिट्ट्या काढून घेतल्या तरी चालेल. मी डाळ जास्त गाळ शिजवणार नाहीये, त्यामुळे चार शिट्ट्या करून घेणार आहे. तर आपल्या कुकरच्या चार शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे. थोड्याशा जास्त वापरायच्या म्हणजे छान टेस्ट येते. आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. तर आज मी हिरव्या मिरचीमध्ये भाजी करते, त्यामुळे हिरवी मिरची वापरणार आहे. जिरे घालून घ्यायची आहेत आणि मिक्सरचं झाकण लावून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे बऱ्यापैकी मी भरड करून घेतलेली आहे. हवं तर तुम्ही हे खलबत्त्यामध्येही कुटून घेऊ शकता.
इथे कुकरच्या शिट्ट्या देखील झालेल्या आहेत आणि कुकर थंड देखील झालेला आहे. तर आता मी झाकण काढून दाखवतीये. तर इथे पाहू शकता जास्त गाळ अगदी केलेला नाहीये मी डाळीचा, तर इतपत मी डाळ ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर यापेक्षा जास्त गाळ करायचा असेल तर आणखी थोड्याशा शिट्ट्या काढून घेऊ शकता, पण थोडीशी अख्खी अख्खी डाळ राहिली की चवीला छान लागते, त्यामुळे मी इतपतच डाळ शिजवलेली आहे. आता यामध्ये मी दोन ते तीन चमचे साधारण बेसन पीठ घालून घेणार आहे. थोडासा भाजीला दाटसरपणा येण्यासाठी मी इथे बेसन पीठ वापरतीये. तुम्हाला जर बेसन पीठ आवडत नसेल तर तुम्ही डाळीच्या जास्त शिट्ट्या करून डाळ घोटून घेऊ शकता, पण मी फक्त बेसन पीठ घातल्यामुळे थोडंसं हलक्या हातानेच मिक्स करून घेतेय, म्हणजे डाळ जास्त घोटून घेणार नाहीये. तर इथे पाहू शकता इतपत मी डाळ घोटून घेतलेली आहे. आता भाजीला फोडणी करून घेऊया. गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण दोन चमचे मी तेल गरम करून घेणार आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे, छान तडतडून द्यायचे. त्यामध्ये हिंग घालून घ्यायची आहे, कारण इथे मी चण्याची डाळ वापरलेली आहे, त्यामुळे हिंग न चुकता वापरायचं. आता यामध्ये मी आलं लसूण आणि मिरचीचा जो ठेचा केलेला होता तो घालून घ्यायचा आहे. सगळं कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे दोन तीन मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. छान मीडियम गॅसवर परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे, नाहीतर मिरचीचा ठसका उठतो. हळद घालून घ्यायची, पुन्हा छान मिक्स करायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला जी आपण डाळ शिजवून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही जास्त डाळीचा आणि भाजीचा मी गरगटा केलेला नाहीये, म्हणजे अगदी पालकचा जसा गरगटा असतो त्या पद्धतीने आपण ही भाजी केलेली नाहीये. थोडेसे अख्खे अख्खे ठेवलेले आहेत, त्यामुळे त्याची टेस्ट फारच सुंदर लागते. तर इथे गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे भाजीला दाटसरपणा येण्यासाठीच मी इथे बेसन पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर बेसन पीठ वापरायचं नसेल तर डाळ तुम्ही जास्त शिट्ट्या करून घेऊ शकता, अगदी गाळ डाळीचा करून घेऊ शकता, म्हणजे भाजीला छान दाटसरपणा येतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅस करून पाच मिनिटं आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. तर इथं तुमच्या लक्षात आलंच असेल की भाजी करत असताना आपण देठांचा जास्त वापर केलेला आहे. देठं घातल्यामुळे काय होतं, भाजीला असा आंबटसरपणा येतो आणि त्यानेच ही भाजी आपली जास्त टेस्टी लागते. त्यामुळे जितकी सिंपल बनवता येईल तितकी सिंपल ही भाजी बनवायची आणि दुप्पट टेस्ट याची उतरते या भाजीमध्ये. तर आजची ही साधी सिंपल अशी भाजी, यापेक्षा जास्त मी उकळवणार नाहीये, कारण आपण यामध्ये बेसन पिठाचा वापर केलेला आहे. थंड झाल्याच्या नंतर ती आणखीनच दाटसर होत जाते, त्यामुळे यावेळेस मी गॅस बंद करून घेतेय आणि गरमागरम ही भाजी सर्व करून घ्यायची आहे.
तर ही भाजी चपाती, भाकरी, भात कशासोबतही खाल्ली तरी खूपच सुंदर लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी छान वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.